PARBHANI शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील संविधान प्रतिकृतीची काल मंगळवारी एका समाजकंटकाने मोडतोड केली होती. त्यामुळे परभणी जिल्ह्यात याचे संतप्त पडसाद उमटत गेले. त्या समाजकंटकाला भीमसैनिकांनी चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिले. या घटनेचा निषेध म्हणून आज परभणी बंदची हाक देण्यात आली होती. आजच्या बंदमध्ये संतप्त पडसाद उमटत गेल्याने जिल्ह्यात जमावबंदी आदेश लागू करत इंटरनेट सेवाही बंद करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संविधानाची प्रतिकृती ठेवण्यात आली आहे. काल मंगळवारी सायंकाळी 4:30च्या सुमारास एका समाजकंटकाने या प्रतिकृतीची मोडतोड केली होती. ही घटना समजताच भीमसैनिकांनी त्या समाजकंटकाला चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिले. या घटनेनंतर काल सायंकाळपासूनच जिल्ह्यात संतप्त पडसाद उमटत गेले. संविधान अवमान निषेधार्थ आज परभणी बंदची हाक देण्यात आली होती. आज सकाळपासूनच जिंतूर पाथरी मार्गावर आंदोलकांनी ठिय्या मांडत वाहतूक रोखून धरली. दुपारी हे आंदोलन अधिकच चिघळत गेले. पोलीस आणि आंदोलक यांच्यात धुमश्चक्री उडाली. संतप्त महिला आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयात धाव घेऊन या संविधान अवमान घटनेमागे हात असलेल्या समाजकंटकांवर कारवाई करण्याची मागणी केली. जिल्ह्यात अधिकच परिस्थिती तणावाची झाल्याने जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दुपारपासून जमावबंदीचे आदेश लागू केले आहेत. जिल्हा प्रशासनाकडून आंदोलकांना शांततेचे आवाहन करण्यात आले आहे.
आज रोजी देखील काही ठिकाणी दगडफेक झाली, काही ठिकाणी रस्ता रोको झालेला आहे. तरी पुरेसा पोलीस बंदोबस्त आपला उपलब्ध आहे. या अनुषंगाने संबंधित जो आरोपी आहे त्याला आपण अटक केलेली आहे, गुन्हा देखील दाखल झालेला आहे. आज जी काही निवेदने माझ्याकडे वेगवेगळ्या संघटनाच्या माध्यमातून प्राप्त झालेली आहेत त्यामध्ये प्रमुख मागणी आहे की जो काही आरोपी अटक केलेला आहे त्याला कठोर शासन व्हावं आणि त्याच्या मागे जो कोणी मास्टर माइंड कोणी व्यक्ती संस्था असेल त्यावरती देखील कारवाई करावी अशा स्वरूपाची मागणी संघटनांनी केलेली आहे. त्याचबरोबर पुतळ्याला 24 तास संरक्षण मिळावं, त्या ठिकाणी बॅरिकेटिंग करावं अशी मागणी आपल्याला प्राप्त झालेली आहे. संपूर्ण पोलीस बंदोबस्त आता रस्त्यावरती आहे. SRPFची पण टीम लवकरच आपल्याला प्राप्त होत आहेत. वरिष्ठांना आपण अहवाल दिलेला आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणाखाली आहे. मात्र मी सर्व समाज बांधवांना, परभणी जिल्ह्यातल्या नागरिकांना आवाहन करतो की आपण कुठल्याही अफवावरती विश्वास न ठेवता शांतता व सुव्यवस्था कायम राहील यासाठी आपण स्वतः व आपले जे काही तरुण मुलं आहेत त्यांना देखील आपण सूचना द्यावी आणि या परिस्थितीमध्ये जिल्ह्यात शांतता राहील यासाठी दक्ष राहावे. या अनुषंगाने बऱ्याच ठिकाणी जाळपोळ, दगडफेक झालेली असल्यामुळे, काही गाड्यांची नासधूस केलेली असल्यामुळे पोलीस अधीक्षक यांच्या अहवालाच्या अनुषंगाने परभणी जिल्ह्यामध्ये आपण जमावबंदीचे आदेश कलम 144, नवीन कलम 163 प्रमाणे लागू केलेले आहेत. तर सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की या आदेशाचं पालन करावं व जमावबंदी टाळावी.
ही तणावाची परिस्थिती पाहता जिल्ह्यात जादा पोलीस कुमक मागवण्यात आली आहे. आंदोलक आणि प्रशासन यांच्यात शांततेबाबत चर्चा सुरू आहे. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.